नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
भिल्ल नाईकडा आदिवासी सेवा संघ व बिरसा क्रांती दलाच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना दिले निवेदन. सोमवार दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी उमरखेड येथील उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे साहेब यांना भिल्ल नाईकडा आदिवासी सेवा संघ आणि बिरसा क्रांती दल या दोन्ही संघटनेच्या वतीने महाराष्ट्रातील बंजारा लभान समाज आदिवासी समुदायाच्या कोणत्याही कसोट्या पूर्ण करत नसल्यामुळे व हैदराबाद स्टेट गॅझेट 1909 प्रमाणे बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यात येऊ नये यासाठी निवेदन देण्यात आले आहे. हे निवेदन देण्याकरिता बिरसा क्रांती दलाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री DB Ambure sir व भिल्ल नाईकडा आदिवासी सेवा संघाचे अध्यक्ष नारायणराव पिलवंड साहेब व दोन्ही संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व आदिवासी बांधव व महिला उपस्थित होते. पाहूया आदिवासी बांधवांची प्रतिक्रिया.
2025 आज बिरसा क्रांती दल, भिल्ल नाईकडा आदिवासी सेवा संघ व संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने या ठिकाणी माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना आम्ही निवेदन देण्यासाठी जमलेलो आहोत. हे निवेदन महाराष्ट्रातील कोणत्याही इतर जातींचा आदिवासीच्या लिस्टमध्ये समावेश करू नये यासाठी हे निवेदन देण्यात येत आहे. कारण महाराष्ट्रातल्या आदिवासीच्या लिस्टमध्ये महाराष्ट्र शासनालाच नाही तर कोणालाही तो अधिकार नाही की आदिवासीच्या लिस्टमध्ये इतरांचा समावेश करण्याचा. म्हणून भारतीय घटनेच्या 342 कलमानुसार जर हा अधिकार संसदेला दिला असेल तर कोणत्याही जमातींनी शासनावर दबाव टाकून आदिवासीचं आरक्षण लुटण्याचा प्रयत्न करू नये आणि हे आदिवासी समाज खपून सुद्धा घेणार नाही. म्हणून आमची शासनाला विनंती आहे की दबावाला जर आपण बळी पडाल तर आदिवासी समाज सुद्धा उद्या रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
आदिवासीच्या लिस्टमध्ये कोणत्याही इतर जातीला समावेश करण्याचा अधिकार महाराष्ट्र शासनाला नाही. जर दबाव गटाचा वापर करून कोणी आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करीत असेल तर खपवून घेतलं जाणार नाही.